हॅलो नमस्कार, तुमचं परत एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, जिचं नाव आहे टिटू लाईफ. आजचा व्लॉग आहे, मी चाललो आहे त्र्यंबकेश्वरला. तर आजची जर्नी तुम्हाला दिसेल अलिबाग टू त्र्यंबकेश्वरची. ही टोटल 3 दिवसाची जर्नी आहे. थोडं कार्य आहेत, शांती वगैरे आहे, त्यासाठी चाललो आहे. तर तुम्ही आता बघितलं असेल सामान वगैरे गाडीत भरताना भरपूर आहे तरी, आणि हीट तर भरपूर एवढी आहे ना, काय सांगू. तोंड बघा ना, हे बघा आईच्या गावात चला ऊन आहे की काय आहे. टी शर्ट आत्ता नाही घातलं तर घामाने इथे लगेच भरलं आहे. तर गॉगल कसं वाटतंय ई काय बोलू यार, जाम गरम होते. आणि त्याच्यात आता जवळपास एक 250 किलोमीटरची ट्रॅव्हलिंग आहे. आता वाजलेत 1:30, तरी 2 वाजेपर्यंत निघू आणि मग बघू किती वाजता पोचू ते. आज जेव्हा मी व्लॉग शूट करतो आहे तेव्हा संडे आहे आणि पोस्ट करीन बहुतेक तरी बुधवारी वगैरे पोस्ट करीन, बुधवारी किंवा गुरुवारी. हा 3 दिवसाचा व्लॉग असेल, एकच व्लॉग. तर त्यात बघूया कसं काय ते. आणि आम्ही तिघंजणं चाललो आहेत म्हणजे इथून आपल्या अलिबागमधून, आणि माझ्या गावावरून अख्खी पूर्ण फॅमिली आहे बस भरून, काहीतरी 24-25 जण आहेत ते लोकं पण. तर ते आपल्याला डायरेक्ट त्र्यंबकेश्वरलाच भेटतील. तर जुडे राहू आणि भेटूया आता पुढे जेव्हा निघू तेव्हा. ओके चला. CNG भरायला थांबलो आहे जित्याला आता, कारण की पुढे कुठे CNG भेटेल याची काही आयडिया नाही आहे. मग बोललो की जरा टॉपअपच मारू इथे. आणि आजचा रूट आहे तो त्र्यंबकेश्वरला जाता, म्हणजे आजचा रूट आहे ना तो कर्जतवरून चाललो आहे आता, पण तिकडून कुठे आहे ते माहिती नाही, म्हणजे मॅपवर माहिती आहे बट असं नावं नाही माहिती लोकेशनची, तर ते समजतीलच. बघूया, जुडे राहू. हे आई बाबा खाली उतरलेत. ती गाडी पंच आहे आणि त्या गाडीला ना मागून कोणीतरी पंच दिलाय, क्याही बोले. रसायनी रोडला लागलोय साईडून. लालपरी, नवीन लालपरी आलाय, जुनी लालपरी गेली. सगळ्यांची पहिलीच काय बोलतात ट्रॅव्हलिंगचं माध्यम लालपरी. आत्ता चौक फाट्यावर येऊ आम्ही आणि तिकडून लेफ्ट घ्यायचं आहे. फिल्म सिटी आहे बरोबर. आता कुठे आलं माहिती आहे का? श्रीमान दादाच्या, श्रीमान लेजंडच्या गावात. श्रीमान दादा हा लोकेशन कोणाला माहिती असेल तर इथे पण तुम्ही सांगा की कोण राहतो. मुरबाडला आलो आता, म्हणजे रनिंगमध्येच आहेत, जरा थांबलो 2 मिनटं. मसा गाव सोडलं. इथला रोड आहे ना एक नंबर आहे, म्हणजे फक्त पळवत राहायचं आहे. म्हणजे गावातले एरियामधला रोड आहे, बट असा रोड आहे ना म्हणजे आपल्या इथे पण नाही अलिबाग पोयनाडमध्ये. हा बघा कसला भारी रोड आहे, फक्त गाव खात्यातला रोड आहे, बट एक नंबर मस्त रोड आहे. ड्रायव्हिंगला असं काही प्रॉब्लेम नाही. जरासा ब्रेक घेतला खूप वेळ, कंटाळा आला आहे. आणि बाहेर एवढी हीट आहे ना भाई, गाडीत AC आहे म्हणून ठीक आहे, नाही तर खपलो असतो. तर ठीक आहे, चला जाऊया. असं वाटतं साईडला वणवात लागलाय. कॉफी ब्रेकला थांबलोय, हे दोघं कॉफीची तयारी करतायत. सगळं आई सामान घेऊन आलंय, दूध वगैरे, दूध, कॉफी, साखर, ग्लास. आणि इथूनच थोडा एक होते 5-1 मिनिटांनी नाशिक हायवे चालू होईल, म्हणजे थोडक्यात आता मेन रोडला लागू.
कॉफी झाली.
कॉफी झालेली आहे ना कॉफी, तर ज्याच्यासाठी थांबलेलो ते कॉफी. कॉफी गेमच केला मी, मस्त नदी दाखवत होतो आणि व्हिडिओ चालूच नाही गेली.
2 तास 12 मिनिटं आहेत अजून.
वा क्या व्लॉगर बनेगा रे तू. हां, मुंबई नाशिक हायवेला आलोय, म्हणजे आता मुंबई नाशिक हायवे चालू झाला आहे आणि तसेच ट्रक पण चालू झालेत.
बाजूला रिक्षा आहे.
ओके
बंद करू ना आता. गाव जाईल, खर्डी जाईल, कसारा जाईल, इगतपुरी जाईल, त्याच्यानंतर घोटी बुद्रुक.
ओके, ऐकला रूट समजला? चला मग आता 150 किलोमीटर झालेत, अजून जवळपास 80-90 किलोमीटर बाकी आहेत त्र्यंबकेश्वरला पोचायला. मॅपच्या टाईमच्या हिशोबाने 7:45 वाजेपर्यंत पोहोचू आम्ही, तर बघूया. जवळ गेलं, भारी रोड आहे आई. सन्नाटा टाकून आईला दाखवत आहे.
हा माझा मोठा मुलगा. कोण मुलगी असेल तर सांगा आम्हाला.
आया आया नको रे बाबा.
आणि त्याने बघितलेली मग.
ते त्याने बघितल्याशिवाय असू दे, पण आपण एक सांगून ठेवतो तुम्हाला, असेल तर मुलगी.
हा.
या रोडला CNGच नाही, कुठेच नाही CNG. Set भारी वाटतंय ना. आजचा व्लॉग चांगला झाला आहे बहुतेक तरी, फक्त आता एडिटिंग कशी आहे ती बघायला लागेल. बघा व्ह्यू, बघा व्ह्यू. हाच तो डोंगर आहे का माहिती नाही, बट असं वाटतं की महाराज असे झोपलेत. सलमान खान.
कोण आहे, कोण आहे?
सल्लू भाई.
कोण आहे?
अरे व्लॉग चालू आहे. यायला कोण आहे? तुझे दात कुठे गेले रे? ठीक आहे बा, वसईचे पब्लिक सगळी. आता कुठेतरी चाललोय, पूजेचं ते काय आहे ना उद्याचा प्रोग्राम, तर त्याचा काहीतरी विषय आहे, मला पण नक्की माहिती नाही, तिकडे गेल्यावरच समजेल.
इको आहे.
सगळी पब्लिक विचारते व्लॉग करतोय का, व्लॉग करतोय का. ओ हाय.
हाय बाबू.
हा इंट्रो म्हणजे सगळ्या काकी आहेत या जेवढ्या झाल्याच.
तरी घ्यायचं होतं ना सगळ्यांचा.
हा
कोणालाच बोलताय?
अरे कोणाला म्हणजे बघ नंतर. हाय
बाय. आता आता
जय सियाराम. सफेद कपडे घ्यायला चालले की चाललेत. आता एवढी जेवढी पब्लिक दिसते ना, आता आज वरती केस आहेत, उद्या वरती केस नसतील. ओके, सगळे काकांचे केस जाणार आता. जेवायला जोडल्यात सगळी काका लोक आणि इथे तयारी चाललंय. हे आपली डिश आणली. शुभ सकाळ मित्रांनो, आज आहे दिवस दुसरा आणि आता रूमवर निघालो आणि आता कॉफी प्यायला थांबलोय, कॉफी चहा वगैरे, कारण की आता मी शूट करते तर 8 वाजलेत आणि ती पूजा आहे, ते कार्य आहे, ते 9 ते 1 वाजेपर्यंत सांगितलं आहे. 9 ते 1 2 वगैरे वाजतील, तिथपर्यंत तर काय उपाशी पोटी राहू नाही शकत. मग थोडासा एक काहीतरी बॉडीमध्ये पाहिजे म्हणून सगळेजण थांबलेत. रिफ्रेशमेंट हे इकडे तिथे बसलेत वगैरे सगळे. आता थोड्या वेळात काय परत मोबाईल तर तिकडे काय अलाउड नाहीच आहे नक्कीच. तर बघूया कसं काय होतं पुढे आता, एवढ्या वेळ कसं काय. आणि हे फर्स्ट टाईमच आहे असं, आता तर असं पूर्ण सगळंच आउटफिट व्हाईटमध्ये, म्हणजे असं फर्स्ट टाईमच आहे, याचा काय अनुभव वगैरे नाही आहे. म्हणजे कसं काय, पूजा पण फर्स्ट टाईम आहे, असं स्वतःहून कुठेतरी बसलो आहे आणि असं काहीतरी करतोय असं पण हे पण फर्स्ट टाईम आहे. तर ठीक आहे, चांगला अनुभव असेल, बघूया. तर जुडे राहू, स्किप करू नका. हे बघू शकता जेवढे तुम्हाला आता पुढेपर्यंत सफेद दिसत आहेत ना, सगळे आपलीच पब्लिक आहे. पूजा झाली आहे, आता कुंडात जायचं आहे. कुंडामध्ये आता आंघोळ आहे, तिकडे जायचं आहे, म्हणजे ओले कपडे वगैरे करून तिकडूनच रूमवर जायचं आहे. ओके, तर आता ही पब्लिक जमा झाली आमची, तर जाऊया आता परत आणि नंतर भेटूया कुंडावर.
झाला तीन मारले.
काढले का? आम्ही मारतो तेव्हा काढलं का?
एकदा एकदा परत परत एकदा.
हे आम्ही मारतो तेव्हा काढलं.
मी नाही काढलं, तीर्थेश काढतोय.
काढत होता तिथे, मग टेन्शन नाही.
तिकडनं तिकडनं तर तिकडे.
कुंडस्नान झालंय, फुल थंडगार पाणी, महाकुंभसारखंच आहे. आता 2027ला बहुतेक नाशिकला आहे ना कुंभमेळा, तर आता फर्स्ट टाइम झालं आहे असं, तर ठीक आहे, चांगलं वाटतंय. कसं आहे, पूर्वी लोकांनी कसं हे कोरलं असेल ना सगळ्या दगडावर, म्हणजे त्यावेळी लोक काय असतील आणि आत्ताचे आपले सगळे बांधकाम. जरा काय पाऊस पडला की झालं, म्हणजे लगेच आपलं पाऊस पडला की लगेच लिकेज. आणि हे बघा किती वर्ष जुनं देऊळ असतील हे. आधीचे लोकच काय भारी होती, आत्ता काय फक्त हाय म्हणून हाय. जेवण झालं आता, आता परत चाललो रूमवर. आता रूमवर गेलो का जरा आराम वगैरे करू, जरा बरं वाटेल, कारण की सकाळपासून नुसतं ना चालतोय. इकडे ना सगळं म्हणजे सगळ्या गोष्टी लांब आहेत, म्हणजे आमची रूम, नंतर रूमवरून ते आम्ही जिकडे कार्य केलं ते सगळं, नंतर आता जेवायला गेलो ते पण लांब, सगळ्यात लांब आहे. काय करणार, ऑप्शन नाही. येताना पूजेला गेलेलो ना, म्हणजे ते सकाळचा लुक तिकडे ते कार्याला गेलेलो तिकडे, तिकडून येताना पाय भाजला, असं चालताना पण असं फोड आलाय ना पायाला, तर वांदे झाले सगळे चालायचे. रिक्षावाला बघा कसला बघते. कालची व्हिडिओ तुम्ही बघितली असाल, म्हणजे आता मी हे बोलतो त्याच्या आधीच ते तुम्ही बघून होईल. तर त्याच्यात काय मला जास्ती बोलता नाही आलं, कारण की ड्रायव्हिंग करत होतो. मग असं विचार चालला आहे आत्ता, म्हणजे ऑब्व्हियसली टाकीनच गाणं, तर गाणं टाकू दे, एक कुठेतरी सॉन्ग वगैरे टाकीन त्याच्यात, त्या लोकेशनला वगैरे, लोकेशनला म्हणजे गाडी चालवताना ते व्ह्यू तुम्हाला बघताना. फक्त हेच की त्या सॉन्गवर ना कॉपीराईट नको यायला, कारण की त्याला कॉपीराईट लगेच आला ना का वांदे होतात.
2 लिटरची द्या.
बघूया चला आता काय. त्र्यंबकेश्वरला आलोय खरं आम्ही, पण आता 3 दिवस ना आम्हाला कुठे देवळात वगैरे जायला सांगितलं नाही, म्हणजे बुधवारपर्यंत. आज आहे रविवार, नाही आज आहे सोमवार, हां आज आहे सोमवार, तर बुधवारपर्यंत कुठे जायला नाही सांगितलं देवळात. तर मला असा डाऊट वाटतो आहे की ते त्र्यंबकेश्वरला येऊन जर शंकराच्या देवळात नाही जाता आलं तर काय आता, काय आता ऑप्शन पण नाही, आलो आहे कशासाठी तर तेही आहे. तर बघूया आता कसं काय होतं ते.
तर हॅलो, त्र्यंबकेश्वरमधला पहिला दिवस पूर्ण झाला आहे. तर तुम्हाला या व्हिडिओमधलं, या व्लॉगमधलं तुम्हाला थोडं तरी काही आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आपण भेटूया आता पुढल्या व्लॉगमध्ये, म्हणजे त्र्यंबकेश्वरमधला दिवस दुसरा. तर नक्की बघा आणि सपोर्ट करा. चला भेटूया.